दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी नवापूर शहरामध्ये नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक विशाल सोनवणे यांनी गुप्त माहितीच्या आधारे शहरातील नया होंडा पुलाच्या जवळ लकी बियर शॉपच्या पाठीमागे देशी दारू, सुगंधी संत्रा, बियर असा दारूचा साठा जप्त केलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या टीमला गुप्त माहिती मिळाली होती की न महिंद्रा पिकअप चारचाकी वाहन एम एच सतरा बी डी एकसष्ट ब्याण्णव या क्रमांकाची नया होंडा पुलाशेजारी असलेली लकी बियर बारच्या पाठीमागे उभे असलेली पिकअप वाहनाची झडती घेतली असता पिकअपमध्ये मक्याचे दाणे काढलेले कणीसाच्या गोण्याच्या खाली देशी दारू, सुगंधी संत्रा, बियर असा दारूचा साठा आढळून आलाय. यामध्ये दारूची किंमत एक लाख चौसष्ट हजार, बियरची किंमत पंधरा हजार सहाशे आणि वाहनाची किंमत चार लाख असा एकूण पाच लाख ऐंशी हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल पकडला असून पिकअप वाहन चालक आनंद सुनील गावित, वयवर्ष बावीस, राहणार करंजी खुर्द, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पिकअप वाहन नवापूर पोलीस ठाण्यामध्ये आणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कार्यवाही नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक Vishal Sonawane, Manoj Patil, Bhausaheb Landge, police head constable Dadabhai Wagh, Nitin Naik, Dinesh Vasule, Kailas Tawde, Pramod Patil, चालक विजय पवार यांनी केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.